उन्हाळा म्हणजे कैरीचा सीझन. कैरी म्हटली की तोंडाला पाणी सुटलेच म्हणून समजा. कैरीचे अनेक पदार्थ बनवले जातात. कैरीची चटणी, कैरीचं लोणचं, कैरीचा ठेचा हे पदार्थ जेवताना आपण तोंडी लावण्यासाठी घेतो. कैरीचे हे पदार्थ खाल्ल्याने जिभेला एक चटकदार चव येते. आज मी कैरीची अशीच एक तुमच्यासाठी चटपटीत रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही आहे मसाला कैरी, वाळवणाची कैरीसुद्धा म्हणू शकता. कैरीला मसाले लावून ती वाळवून साठवून ठेवण्यात येते. याला कैरीचा मुखवास असे देखील म्हणतात. रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे Rutuja आणि Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचं स्वागत आहे. मसाला कैरी बनवण्यासाठी इथे मी 3 मोठ्या आकाराच्या तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कमी आंबट असतात. आता सगळ्यात आधी आपण स्वच्छ धुवून ती कोरड्या फडक्याने पुसून त्याची साल काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला आता कैरीचे उभे आणि लांब असे काप तयार करायचे आहेत. हा वाळवणीचा पदार्थ आहे, त्यामुळे सुकवल्यानंतर तो अर्थातच श्रिंक होतो. त्यामुळे थोडीशी याची जी जाडी आहे ती मोठी ठेवायची. इथे मी तिन्ही कैऱ्यांचे मध्यम, उभे आणि लांब काप तयार करून घेतलेले आहेत. यामध्ये मी घालते आता हळद. तर अर्धा चमचा हळद घातल्यानंतर इथे मी 1.5 ते 2 चमचे मीठ घालते. इथे मिठाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता हळद किंवा मीठ चांगलं आतपर्यंत मुरावं यासाठी आता कैरी मी अशीच झाकून एक रात्रभर ठेवून देणार आहे. 5-6 तास ठेवली तरी चालेल. यामधलं जे पाणी आहे ते आता आपण निथळून घेऊयात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी आता कैरीमधलं सगळं पाणी निथळून घेणार आहे. असे चाळणीवरती कैरी घ्यायची आणि खाली पाणी निथळून येईल, वरती कैरी राहील. आपण याला हळद मीठ लावून ठेवलेलं होतं, ते आतपर्यंत चांगलं मुरलं गेलेलं आहे. कैरी अशी मऊ तयार झालेली आहे. हे पाणी टाकून द्या आणि कैरी आता एका ताटामध्ये किंवा बोलमध्ये काढून घ्या. कैरी चटपटीत मसालेदार बनवण्यासाठी यामध्ये आता मसाले घालतोय. तर 1.5 चमचा लाल तिखट, तसेच 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड. जिऱ्याने पचन चांगले होते. त्यानंतर 1 चमचा घालतीये मी इथे चाट मसाला आणि अर्धा चमचा घातलेली आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, जेणेकरून कैरीला असा एक लालसर कलर येईल. एकदा टेस्ट करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये मिठाची कमी वाटत असेल तर ॲड करू शकता. मसाला कैरींच्या या फोडींना मी चांगला चोळून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता एक आपल्याला असं पसरट ताट घ्यायचं आहे किंवा परात घेऊ शकता, प्लास्टिक शीटही वापरू शकता.
हे कैरीचे काप आपल्याला असे पसरवून ठेवायचे. तर इथे मी एका ताटामध्ये हे कैरीचे काप आहेत ते पसरवून ठेवलेले आहेत. आता आपल्याला हे उन्हात वाळवून घ्यायचे आहे, पण त्याआधी आपण हे ताट एका कोरड्या सुती कापडाने झाकून घेऊयात, कारण बाहेर हवेत धूळ असते तसेच कचरा वगैरे पडत असतो, त्यामुळे अशा पद्धतीने एक सुती कापड बांधून ठेवा आणि मग 2 तास या कैरीला ऊन द्या. तर हलकीशी मऊ राहिली पाहिजे, जास्त कडक अशी करू नका, कारण मग नंतर खायला एवढी मजा येत नाही. तर अगदी 2 दिवस मी ऊन दिलेला आहे. हा वाळवणीचा पदार्थ असल्यामुळे 1 वर्ष आपल्याला टिकवायचा असतो, तर यामधील पूर्ण मॉइश्चरसुद्धा गेलं पाहिजे. तर इथे बघा मी 2 दिवस याला चांगलं ऊन दिलेलं आहे. हलकीशी कैरी मऊसुद्धा आहे, चटपटीत आणि मसालेदार वाटते. आता याला एक ना असा गोडसर फ्लेवर द्यायचा बाकी राहिलेला आहे. तर आपण काय करूया, तर आता ही कैरी वाळवून तर झालेली आहे, त्यामुळे यामध्ये 2 मोठे चमचे पिठी साखर घालूयात. तर या कैरीमध्ये ना तिखटपणा आहे, आंबट आहे, तसेच थोडासा गोडसरपणासुद्धा आहे. एका एअरटाईट कंटेनरमध्ये ना तुम्ही हा कैरीचा पदार्थ वर्षभर साठवून ठेवू शकता. फ्रीजमध्ये न साठवता आपण हा बाहेरसुद्धा ठेवू शकतो. साखरेचं असं चांगलं कोटिंग यावरती बसलेलं आहे. ही कैरी खायला अतिशय भन्नाट लागते. तशीच चटपटीत मसाला कैरी खायची असेल तर हा पदार्थ घरी नक्की करून बघा. जेव्हा पण तुम्हाला मळमळत वगैरे असेल तेव्हा तुम्ही हे खावा, तुमचं मळमळणं अगदी दूर होईल. तसेच जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तोंडाची चव वाढवते. लहान मुलांना तर कैरीचे असे चटपटीत पदार्थ फारच आवडतात, त्यामुळे आता हा उन्हाळा संपायच्या आधी पटकन ही रेसिपी करून बघा. आजची ही मसाला कैरीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.